तो कट झाला पाणी.
HARSHAL SHELAR यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण जातो देसाईची कोंडीवर. ती आमच्या इथली कोंड आहे, तिथे हाऊर आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण तिथलं तिथे किती पाणी आहे हे बघूया. पण त्याच्या आधी तिथे बांधलेली घाटी ही खूप भयानक आहे, त्याच्या सावकाश चालायला हवं आहे. तर मित्रांनो, आपण पुढे हाऊर बघूया, चला. तर मित्रांनो, आपण जातो देसाईची कोंड नावाच्या इथे हाऊर आलाय तो बघायला, पण घाटी बुळबुळ येत आहे. तर बघा मित्रांनो, ही घाटी आहे, खूप भीती वाटते या घाटीतून चालायला. बघा मित्रांनो, खाली पाणी बघू शकतात. पाणी नंतरला दाखवतो, पहिलं मी मला सावरतो. चला मित्रांनो, गणपती येताना इथे खूप भीती वाटते, खूप सावकाशपणे गणपती बा बाप्पांना न्यायला लागतं. इथे घाटी मित्रांनो, इथे इथे खूप वेळा पडायला होते इथे आणि तिथे. इथून सावकाशच जाऊया. मला पाय टाकताना पण भीती वाटते. हो मित्रांनो, इथे पायंडीवर पाणी आलेलं आहे, हे पूर्ण खूप मोठं आणि खूप मोठं हे बघा. हे बघा मित्रांनो, हे पाणी तिथे आमच्या इथे तिथे कोंड आहे, ते बघा, तिथे तिथे कोंड आहे. तिथे मित्रांनो मोबाईल धरायला पण भीती वाटतंय, मोबाईल पडायचा विडायचा. मित्रांनो, HARSHAL SHELAR यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. पुन्हा एक पावसाळ्यावरचे व्हिडिओ आपण बनवत आहोत. मित्रांनो, आता मी जी पाटी उभा आहे ते आमच्या इथली देसाईची कोंड म्हणून असं त्या नदीचं ना कोंडीचं नाव आहे. तर मित्रांनो, इथे पण आलेला आहे पाऊस, पाऊस फक्त हाऊर हाऊर पण आलेला आहे. तर खूप भीती वाटते मित्रांनो मोबाईल धरायला. ते बघा पूर्ण मित्रांनो पाटी माझ्या बघू शकतात, पूर्णच्या पूर्ण नदी भरलेली आहे, इथं पाणी आलेलं आहे. कोण पायऱ्या आहेत मित्रांनो, या पायऱ्यांचं पाणी आलेलं आहे. तर तिकड तिकडे तिथे मोठी कोंड आहे आमच्या इथे. हे बघा मित्रांनो, खूप खूप पाणी आहे, पाय घालून बघूया. वाहतं पाणी आहे खूप मित्रांनो, खडूळ पाणी त्यासोबत. आणि मित्रांनो, इथून इथून आमचे बाप्पा गणपती बाप्पाने आणले जातात. इथे गाठी इथे खूप घसरण आहे, इथे भीती वाटते यायला. तिथे आमच्या बाप्पांचं विसर्जन होतं त्या कोंडीत. चला मग मित्रांनो, मित्रांनो आपण वरती जाऊया. तसेच इथे भीती वाटतंय, आलो नीट जाताना तर काय पडू दे बिडू दे नको, भीती वाटतंय. चला जाऊयात आपण आता आमच्या दुसऱ्या ठिकाणी जाऊयात, तिथे पाणी किती आहे हे बघूयात. चला मग खूप भीती वाटते मित्रांनो जायला पण. मित्रांनो व्लॉग येतील, लवकर येतील, फक्त इथे नेटवर्क प्रॉब्लेममुळे जरा उशिरा येतील, येतील लवकर. मी काय पण करून लवकरात लवकर व्लॉग आणण्याचे प्रयत्न करेन. हे बघा मित्रांनो, माझ्या पाठचं आहे गणपतीचं मंदिर. इथे आमच्या वाडीतले सर्व गणपती आणतात आणि इथे ठेवतात. इथे आरती होते, त्यानंतर बाप्पाचं विसर्जन ह्या गाठीने या देसाईच्या कोंडीत केले जातं. तर मित्रांनो आता आपण जाणार मार्गावर. मार्गावर हे आमचे इथे ठिकाण आहेत, ठिकाण आहे तिथे आपण जाऊया, तिथून पाणी बघूया किती. चला मित्रांनो, पाया पडलेले आहेत, पण जाऊया. आणि वाडीचं पूर्णच्या पूर्ण मैदान आमचं, इथे आम्ही खेळतो. ते तेव्हा मित्रांनो आमच्या वाडीत ती दुसरी एक घाटी आहे अजूनही. इथे काय नाही, इथे भीती नाही वाटणार. ही जुनी घाटी आहे, ती सिमेंट ह्यांनी बांधलेले, चिऱ्यांनी बांधले म्हणून भीती वाटत होती. ह्या घाटी भीती नाही जरा पण वाटत आहे, बिनधास्त चालवू शकतो. मित्रांनो आपण आप-, आपण जाणार होतो मार्गावर, पण आपण मार्गाचे जे पाणी खूप आहे तर तिथून दाखवायला नाही ना, म्हणून आपण मसाळ्यावरून तिथलं पाणी बघूयात. चला मग मित्रांनो आपण जाऊया मसाळ्यावर. आता आता आलोच आहोत, पण लवकरात लवकर हे बघा आलो आपण. तर तुम्हाला पुढ-, पुढचं दृश्य दाखवतो, इथून कसं वाटतंय हौर सोलगावचा, देसाईवाडीत आलेला हौर तो. मित्रांनो इकडे सगळी झाडं माडत ते बघा मित्रांनो. तिथे आता मगाशी मगाच्या व्हिडिओला तिथे, तिथे कातीपर्यंत पाणी होतं. हे इथे मसाळा म्हणतो त्याला आमच्या इथे. त्याच्या पुढे आहे ते जरासं मार, तिथे पूर्ण इथे अजून चार पायंड्या आहेत मित्रांनो, आतमध्ये खोल आहे खूप, चार पायंड्या आहेत. ते बघा मित्रांनो, पूर्णच्या पूर्ण हौर हा आलेला आहे. झाड पण वाकलं आहे खाली. त्या दिवशीच्या हौरामुळे हे बघा स-, सर्व घाण आग्रात गेलेले आहे सगळ्यांच्यात. हे बघा मित्रांनो, प- मित्रांनो आज आपण आपल्या इथे म-, मसाल्यावरचं पाणी आणि देसाईच्या कोंडीवरचं पाणी बघितलेलं आहे. आजच्या व्लॉगमध्ये मित्रांनो एवढंच. जर अतिवृष्टी झाली आणि अजून पाऊस लागला, जर मोठा हौर आला तर मी प्रयत्न करेन तो या आपल्या व्हिडिओत कॅप्चर करायचा आणि तुम्हाला दाखवायचा. तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथं. चला मग मित्रांनो व्हिडिओ बघा, लवकरच येतील व्हिडिओ पुढचे. मी प्रयत्न करेन लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचे. चला मग मित्रांनो बाय.